मी सणापासून आभार मानतो आणि तसेच सर्वप्रथम जे आमच्यासाठी या कुस्ती मैदानासाठी राहून आले ते आमच्या गावातील सर्वच म्हणजे जे छोटे मोठे जमीनदार असतील त्यांचे पण मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचा एक दिलगिरी व्यक्त करतो की त्या सर्वांचा आम्ही एक सन्मान चिन्ह देऊन सत्कार करणार होतो त्या सन्मान चिन्हासाठी सन्मान सत्कारासाठी आमच्यासाठी आमच्याकडे टाइम उरला नाही कुस्तीसाठी टाइम झाला होता त्यांचा नक्कीच मान सन्मान आमच्याकडून होईल तसेच या ठिकाणी आलेले सर्वच मान्यवर पद्मश्री श्री राईबाई मावशी पोखरे मनापासून आभार तसेच माहोर आलेले आमचे आमच्या कुस्तीवरती प्रेम करणारे गोंडीबा दिव, अडकर साहेब यांचाही मनापासून आभार मानतो तसेच आमच्या गावची शान मान्य श्री अधिकारी नितीनजी साहेब साहेब नितीनजी सतीर साहेब यांचेही मनापासून मी आभार मानतो तुमचे या आपल्या गावावरती खरंच मनापासून प्रेम आहे तसेच मला आवर्जून सांगायचंय की या मैदानासाठी सर्वप्रथम ज्यावेळेस आमची कल्पना आली आणि सगळ्या गावकऱ्यांना मी म्हणजे मी सांगितलं त्यानंतर असं की या गावचं व्यक्ती परिमाग आटला नाही आणि प्रत्येकानी आवर्जून अमितांना सांगायचं मला की या गावातील असे काही का काही म्हणजे व्यक्तींनी या मैदानासाठी पैसे दिले की ते रोजाने काम साहेब रोजानी काम अशा व्यक्तींनी दहा हजार मानतो नक्कीच काही गोष्टी माझ्याकडून चुकी राहिल्या असल मी या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी माफी मागतो कोणाचा सत्कार राहिला असेल कोणाचं नाव राहिलं असेल दिगिरी व्यक्त करतो त्यानंतर या आमच्या गावावरती पहिल्यापासून प्रेम असलेले स्वर्गीय अशोकरावजी बांगरे साहेब यांचे सुपुत्र आमचे मोठे बंधू अमिताभ यांनी ज्यावेळेस आम्ही सर्व कमिटी असेल त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस आमच्यासाठी म्हणजे सर्व काही करण्यासाठी तयार होते दोन लाख काय त्यांनी सांगितलं काम तू एक नंबरची कुस्ती मागू नको तू पाहिजे काय तुला सांग पण आम्ही त्यांच्याकडे एक शब्द टाकला की आम्हाला शेवटची कुस्ती या गावात महाराष्ट्र आणि आभार मानतो या आमच्या गावात आपण एवढं मोठ विश्वास दाखवला आमच्यावरती विश्वास दाखवला मनापासून पुन्हा एकदा सर्व कमिटी असेल सर्व ग्रामस्थ असेल आणि या ठिकाणी सर्व यांच्या मनापासून आभार मानतो तसेच या अकोले तालुक्याचे पी आई गुलाबराव पाटील साहेब यांचे आमच्यासाठी खूप सहकारी होते यांचेही मनापासून आभार मानतो आम्ही त्यांना आपण या ठिकाणी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही कुठेही वय जाणार नाही नक्कीच पुढच्या काळात आम्ही तुमच्या सोबत

आणि समोरासमोर कुस्तीला प्रारंभ अनेक वेळा पृथ्वीराज आणि हर्षवर्धनची कुस्ती झालेली आहे त्या कुस्त्यांना मी स्वतः अनेक मैदानांमध्ये कॉमेंट दिला होतो आहे आणि इथून पुढे असणार आहे आणि विची सहर त्या सोलामोलाचा राष्ट्रपुरस्कार सुवर्ण पदक विजेता आम्ही दरांनी राजर्षी सिंग शाहूंचा उल्लेख केला राजर्षी राजवाड्यामध्ये राजेंद्र आणि त्याच्यावरती पहिलं वाक्य लिहिलं शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येत राजर्षी राजेंद्रसिंग शाहू न सांगितलं राजर्षी शाहूने संपत्तीचे प्रकार सांगून ठेवले पहिली संपत्ती ही शरीर संपत्ती आहे शत्ताच्या शरीराची बैठक मजबूत करा स्वतःच्या शरीरावरती लक्ष दिलं तर बाकी सगळ्या गोष्टी साध्य करता येतात दुसरी संपत्ती पुत्रसंपत्ती पुत्र जर संपत्ती। पुत्र चांगला जन्माला तर सात पिढ्याचं नाव काढत असतो आणि पुत्र जर नानाय जन्मा लावला तर सात पिढ्याचं नाव मातील घालत असतो आणि तिसरी संपत्ती ही तुमची भौतिक संपत्ती आहे पैसा अडका सोनं नाणं ही तिसरी संपत्ती आधुनिक काळामध्ये लोकांनी गलती केली आणि पहिल्या दुसऱ्या संपत्तीकडे दुर्लक्ष झालं आणि लोक कुणाकडं पैसा अडका जास्त कुणाकडं सोनं नाना जास्त कुणाकडं गाड्या घोड्या जास्त कुणाकडं बंगले जास्त त्याच्यावरून श्रीमंती मोजायला लागले पण पहिली संपत्ती शरीर संपत्ती दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती अरे का होणार कृषी कडेला आतमध्ये या जरा काय करायची आंतरराष्ट्रीय पैलवान आहे दोघेही आंतरराष्ट्रीय पैलवान आहे पृथ्वीराज पाटील आणि एक वैशिष्ट्य हो गप्पा मारणारे गप्पा मारला घरी जा पृथ्वीराज पाटील भारतीय सेना दलाला सर्विसलाय एक फौजी आहे देश सेवे बरोबर या लाल मातीची सेवा आहे जरा त्याच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या पृथ्वीराज पाटलांसाठी उपमहाराष्ट्र केवान संग्राम पाटील यांचा पोटने आहे तो आई काकेचा हात घातला होता आक्रमक झाले पृथ्वीराज पटेल शबा शबास पृथ्वी हाताचे कसले मानेवरती पडायला लागले हे लेझर मारणारा लेझर महाराज हा फडणवीस लेझर मारायचा दुसरा फड असतोय ओसाचा फड असतोय कुस्त्याचा फड असतो तमाशाचा फळ असतोय जिथल्या गोष्टी तिथं असतात कुस्त्याच्या फळात लेझर मारू नका एक खट्ट गोष्टी लागलेली आहे आणि महाराष्ट्र जोड दिल्ली अशी कुस्ती झालाय पण काटाय बऱ्याच मैदानामध्ये सोनू मोनो छोटा जसा सगळं आम्हाला तेच काय परिचित आहे नवीन काहीच नाही कुस्ती कॉमेंट रुपयाचं लक्ष झालं आहे धन्यवाद स्वास धन्यवाद श्वास विकी एक काटाऱ्या आणि पंतभर शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पराण शरद पवार हे कुस्तीतले शरद पवार मगाशी अभिनदांनी उल्लेख केला राजकारणातले पवार साहेब आणि हे कुस्तीतले शरद पवार त्या पंचांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मूर्ती लहान पण कीर्ती महान आणि त्यांच्या समवेत महाराष्ट्र केसरी पराण हर्षवर्धन सदगीर जबाजवी की समाज पृथ्वी कुस्ती छुटेगी नाही आणि या कुस्तीवरती लोकनेते स्वर्गीय अशोक काळजी भांगडे यांच्या स्मरणार्थ आम्ही दादा भांगडे युवा नेते यांच्याकडून दोन लाख दहा हजार रुपये आणि बस्तेराज सर्व बिन आणि मनोहर गोपीनाथ नागडे यांच्याकडून चांदीची कदा आहे भावी आमदार आम्ही दादा ठाकरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट साठी एक हजार पाय बक्षीस दादा कुस्तीवरती प्रेम करणारी त्यांनी सांगितलं की ही वाय आमच्या ध्याच्या मागे पुढच्या असतील परंतु या देशातील बलवान व्हायला पाहिजे सशक्त व्हायला पाहिजे सबल व्हायला पाहिजे निरोगी व्हायला पाहिजे निर्वेस्की व्हायला पाहिजे त्यासाठी भविष्यामध्ये कोणतीही मदत लागली

जागा सोडायला तयार नाही जरा प्रेक्षकांनी तुमच्यासाठी जोरदार टाळावला ही नुसती गर्दी नाही ही गर्दी आहे कुठेतरी मध्यंतरी आवर्जून सांगितलं होतं आम्ही तुला जोपर्यंत या पांढऱ्या टोप्या जिवंत आहेत तोपर्यंत तो पवार तो साहेब राजकारणातून रेटायर होत नाही आणि जोपर्यंत या पांढऱ्या टोप्या जिवंत आहेत तोपर्यंत कुस्ती या खेळाला मरण नाही लक्षात ठेवा ही आपली संस्कृती आहे ती टिकली पाहिजे वाढली पाहिजे जगली पाहिजे जोपासली पाहिजे त्याच्यासाठी आता मगाशी काश्याबाधवांचा उल्लेख आला तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न एल सिंक मध्ये काशाबाद भारताला वैयक्तिक पहिलं कस्य पदक करून दिलं काशाबा जाधवांचा वारसदार आम्हाला याच बाबतीवरून तयार करायचा आहे आणि कशासाठी जगायचं हे ठरवा नवीन जी शेंगडिया स... व विलास विलासुरवशी पै यांच्याकडून पैलांसाठी जेवरा असा पैल हर्षवर्धन सदगीर यांच्या घरी केलेली आहे धन्यवाद दोन नंबरची कुस्ती वगैरे इंडस्ट्रीज न दिली होती त्यांच्याच वतीनं जेवणाची व्यवस्था केलेली आहे मात्र मंडळी अन्नदान हे श्रेष्ठदान असतय कुस्ती करा पृथ्वी विकी कुस्ती लढी असली नाही करुस्ती करा पृथ्वी बाकी जे गप्पा हाणारे हो घरी गेला की गप्पा जयराम शेठ भोकले यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी ध्वईश्वर बाईचं बक्षीस आणि कास्यवादाराने ऑलिम्पिकला पहिलं कास्य पदक कळलं जयराम शेठ पेडेवाडीकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी ध्वश्वर बाईचं बक्षीस आतापर्यंत या भारताचे ऑलिम्पिकला किती पलात गेलो आतापर्यंत या भारताचे तेरा पदक ऑलिम्पिकला सर्वात गेले गुगल का महाराष्ट्रातले तेरा एकोणीसशे वीस अटोर पॉलिम्पिक दिनकर शिंदे आणि केटी दिनकर शिंदे कोल्हापूरच्या केटी रंग पुण्याची अरेज्यावर येत अठरा मारू नका पटील एकोणीसशे अठ्ठेचाळीस आरोपी दिनकर सुरवंशी आणि काशाबाद असे दोन बाला सहभागी झाले होते आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला काशाबाद आदोवांचा सहावा नंबर आला होता पुढे एकोणीसशे चे चा हेलसिंग ऑलिम्पिक काशाबाद आदव त्यांचे चलबंधू श्रींगादव आणि केडी मानवेय वास्तव असे तीन बाळा ऑलिम्पिकला सहभागी झाले त्यापैकी तेवीस जुलै एकोणीसशे ला हेल्सिंग ऑलिम्पिक ला काशाबाद आदोवांनी केली आणि भारत मातेच्या किती मुकुडामध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारातलं पहिलं कसे पदक मिळवला आणि त्या काम आजोबाचा वारसार वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये तयार व्हायला एकोणीसशे शहाण्णव च्या पॅरिस ऑलिम्पिक उघडलं तोपर्यंत बाकीच्या कोणत्याच खेळामध्ये पदक नव्हतं वैयक्तिक प्रकारामध्ये एकोणीसशे छप्पन च मेलबोर्न ऑलिम्पिक पुण्याचे भवंडारे खेड तालुक्यातले एकोणीसशे चौसष्ट टोकियो ऑलिम्पिक हित मारुती मारुतीवाणी हिंद केसरी गणपतबा आंबेडकर आणि बंडापटील नेतेकर अशा तीन पहिला सभा घेतली तत्पूर्वी एकोणीसशे बासष्ट चाकारता गाजवला मारुती माने बोंडा पुढे एकोणीसशे सत्तर साली एकोणीसशे बहात्तर च शिवलीच्या त्याचे दोन्ही उपस्थित शिवली ग्रामस्थ उपस्थित आहे व्यासपीठावरती एकोणीसशे बहात्तर चे ऑलिम्पिक आणि 2012 लंडन ऑलिम्पिक मुंबईचे नरसिंग यादव असे महाराष्ट्राचे एकूण 13 तेरा सभा झाली त्यापैकी फक्त काश्याबाद आढळांना पदक आहे आणि काश्याबाद आढवांचा वारसदार तयार व्हावा यासाठी महाराष्ट्रात अनेक तालमी आज सराव करून घेत आहेत आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल असेल शिवराम तालमी असतील नाशिकला भरत बलकडे असतील सिन्नर फाट्याला तालीम आहे आपल्याला तालीम आहे राजूरला तालीम आहे आपली पूर्ण तालमीत पाठवा लष्कराच्या छायामध्ये असणारं हे गाव आहे डोंगर पटारावरती सह्याद्रीच्या रांगेमधलं हे गाव आहे कुस्ती आणि कुस्तीच आपल्याला टाळू शकते मार्धोमकी आणि पुरुषार्थ हा गरिबा घरी नांदत असतो हर्षवर्धन भाऊने सांगितलं अनेक मोलमजुरी करून राहणारी माणसं त्यांनी सुद्धा पाच पाच दहा दहा हजार रुपये वर्गणे दिल्या जरा त्या देणगी देण्यासाठी टाळावं लागतं नाही का सर्वांनी आणि कशाचं तिथं काय ते ठरवा हे देश कार्य आहे हे धर्म कार्य हे राष्ट्र कार्य आहे अरे खरा अर्थानं हर्षवर्धन सदगीर यांचे वडील एक शिक्षक म्हणून खरा अर्थानं मुकेश त्यांना पत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी जेना मुलगा चांगला जन्माला हवा तो सात पिढ्याचं नाव करत असतो आणि पूर्ण जर नालाईक जन्माला आला तर सात पिढ्याचं नाव मातीत घालत असतो का आणि कशासाठी जगायचे करून घ्या ह्याची राणा तुझा विसरायला हवा हिवाला मागायचं असेल तर असं वरदान मागा त्याचा कधीच विसर नाही व्हायला पाहिजे ज्या मातीनं मला मोठं केलं त्या मातीसाठी मी काहीतरी करणार यासाठी शिंगरला तालीम बनवता मनोज व्यक्त केला हर्षवर्धन यांच्यासाठी एकदा टाळा होता पुन्हा एकदा जोरदार आणि कुस्ती काटा थोड्या हो सुंदर एक एरपट काढला आणि कुस्ती बराच वेळ चालली त्याचं कारण आहे जरा ऐकाय की जरा त्यानंतर कुस्ती बराच वेळ चालण्याचं कारण एक असतंय कुस्ती जर काटा लागली झाली तर दोन मिनिटांपर्यंत फासलात तर नाही तर तास दीड तास होत नाही बऱ्याच मैदानांना मी पाहिलेलं आहे कृत्युअर हर्षनची कुस्ती सात सव्वा तास दीड तास कुस्ती चाललेली आहे मी माझ्या डोळ्याने बघितलेली आहे एवढी कुस्ती जोडली कुस्ती जोडणाऱ्या सा अभि प्रॉपर कंट्रोलचा भेट जाऊ विकी भेट जाव एक काम कर चला तुला ना? अरे नाही हो वो, वो प्रॉपर कंट्रोल नाही भेट जाइए विकी भेट जाव हा टाळ्या त्याच्यासाठी कब्जा कब्जा जर बाहेर घेतलेला तर तो दिला जाणार विकी चहा राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक है, राष्ट्रकुल कुणाला माहितो इंग्रजांच्या अधिपत्याखाली जी राष्ट्र होती त्यांची जी संघटना असते चार वर्षाने क्रीडा स्पर्धा भरतात त्या राष्ट्रकुलचा पदक विजेता येतो आणि प्रॉपर श्वास हो सुटून निघण्याच्या तयारीमध्ये काय जिथींची परवा न करणारे दोन्ही परिवार जरा टाळ्या बाजार सर्वांनी एक हात वर का जय जयकार का जय जय हात वर करणार नाही पुढच्या ना। आणि देवाची भीती घातली की लोक हात पण वर करतात देवाची भीती आहे तोपर्यंत तुम्ही माणूस म्हणून जिवंत आहे तिथं विज्ञान समज तिथे अध्यात्म सुरू होतं लक्षात ठेवा ही कुस्ती आहे आणि हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे त्याला पाहिजे जातीचे एड्या गमाड्याचे ते कामे त्याला जातीवर असावं लागते या तंत्रपुरतं फक्त नाव पुढं पहिलावा जंगावर भेनार लावलं म्हणून कुणी पहिला होत नसते आणि तुला माझा झोप हो घेतो कैसा जावे त्याच्या वंश तेव्हा तिकडे त्याच्या वंशाला जावं लागतं तेव्हा करत असते मॅगी खाऊन पहिला होतोय दस मिनिट मी तयार पाच मिनिट मी तयार मॅगी खाऊन पहिला होतो का मस्तीचा भुडा खावा लागतो शिस्तीचा हवा लागतो साधूसांचा पच्च करावी लागते याच्यामधून पैलवान करत असतो तीन महिने कोल्हापूरला गेलो नऊ महिने गावात बुरस चावत पहिला होतो का जर कोणी असं करत असेल तर आत्मपरीक्षण करा कुस्ती आहे अर्धा तास झालं कुस्ती चवाय खाखी तोड काका आकड्यात बसलेली मंडळी मागे बसा की मेजर या की माग काका मागे सराके थोडं सरा माग तुम्ही इकडे इकडं तुम्हीच सरा माग हा या बाजूला या फक्त थेप लावण्याचा प्रयत्न होता विकीचा एक लगा। एक यशस्वी कृष्ठी मैदान या कोपर्डे गावामध्ये संपन्न होतोय ना भूतो ना भविष्य तो खऱ्या अर्थानं एक चांगलं मैदान हर्षवर्धन सदगीर यांच्या मार्गदर्शनामध्ये समस्त ग्रामस्थ कोंडळणेकरांनी यशस्वीरित्या संपन्न करताय कुस्ती निकालीच होती कुस्ती चितपटी होगी सुटणार नाही पृथ्वी आणि विकी कडाला बसलेले जकोन बसा वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं असा का सगळं डीरी ला घालायचं फेसा सकट आठ शून्य ची फॅट लागते चाळीस रुपये बाजार म्हणलं की घरी चेहरा मी ठेवत नाही गोटभर विचार करा तरीच माणसं सांगतो आमच्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्यात पोहराच्या पाहिलं तर नुसते हात व्हायचं काढ काय करायचं गाड्याला भरला निष्ठा दिला कोणाच पैसे फिटले श्वास टाळा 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 टाळ कसा आहे तो की जरा करा की टाळ्या आता टाळ्या ती कुस्ती करायला अर्धा पाव तरी गेतले, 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 कुस्ती जोडणाऱ्याच कौतुक आहे फोटोग्राफर जरा पब्लिकचा फोटो घ्या कुस्तीपेक्षा ते गरजेचं आहे रिप्ले बघून दिला जाईल कुस्तीचा निर्णय योग्य दिला जाईल प्रॉपर झाल्याशिवाय निर्णय दिला जाणार नाही रिप्ले बघितलं जाईल गरज पडली तर पण निकाल योग्य दिला जाईल खमका निर्णय देणारे शरद पवार तिथे उपस्थित आहेत बीच मे चलो बीच मे चलो माती घ्या आता टाका दोन फोनवर नंतर घरी सांगा आजच्या दिवस सुट्टी आहे त्याच्यामुळेच सुट्टी त्याच्यामुळे आलेली दिसते आणि पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ काय करत असेल दोघांकडे बाजारातला अस्सल मारा सगळा इकडे कोमळलेला आहे थोडं आवाज आवाज इकडेची मंडळी बसून घे तला खाली आता उभाच राहावं का कसा खाली सर कसा खाली चला सगळे कसा खाली चला

एक खट्ट कुस्ती चालू आहे देशातले दोन नामांकित पैवान पृथ्वीराज पाटील आणि विक्की चव्हाण असेल दिल्लीत आहे म्हणलं असेल बन पडलं असं होत नसतं हर्षवर्धन सदगींना कुस्ती जोडली म्हणल्यावर ती काटाच होणार आणि एक वैशिष्ट्य सांगतो पृथ्वीराज हर्षवर्धन शैलेश महाराष्ट्रामध्ये कुस्ती कुस्तीला कुस्ती करायची तयारी आहे नाहीतर आम्हाला हे असं असलं नाही त्या गोळ्यांसाठी अरे हप्ते तिथं क्षणी धोका वेळ किती समसमाज काही घडू शकत